नमस्कार काव्यरसिक हो, शंकर विटणकर यांची आणखी एक सुंदर रचना आपल्यासाठी सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे स्त्री महिमा. माय भवानी अंबाश्री, रूप गर्विनी रंभाश्री. माय भवानी अंबाश्री, रूप गर्विनी रंभाश्री. देवालाही करी दिवानी, भोळी गवळण राधाश्री. देवालाही करी दिवानी, भोळी गवळण राधाश्री. राणी असूनी गरिबीत पोसी, मुलास आपल्या सीताश्री. राणी असूनी गरिबीत पोसी, मुलास आपल्या सीताश्री. गगनातून उतरली धरेवर, जगा पोसण्या गंगाश्री. गगनातून उतरली धरेवर, जगा पोसण्यास गंगाश्री. स्वातंत्र्याची देवी जिजाऊ, शिवसूर्याची माताश्री. स्वातंत्र्याची देवी जिजाऊ, शिवसूर्याची माताश्री. माय अनाथांची सावित्री, परित्यक्त्यांची त्राताश्री. माय अनाथांची सावित्री, परित्यक्त्यांची माताश्री. भीम शिकावा म्हणून बनली पत्नी रमाई माताश्री. भीम शिकावा म्हणून बनली पत्नी रमाई माताश्री. जिच्या पृथ्वीसम सोशिकता, मुलगी आई भार्याश्री. जिच्यात पृथ्वीसम सोशिकता, मुलगी आई भार्याश्री. थोर असे ज्या जगी भावना, माया प्रीती करुणाश्री. थोर असे ज्या जगी भावना, माया प्रीती करुणाश्री. वाङ्मयातील श्रेष्ठ म्हणवती, ओवी लावणी कविताश्री. वाङ्मयातील श्रेष्ठ म्हणवती, ओवी लावणी कविताश्री. स्वर्ग अखेरी कल्पनाच तर, वास्तव धरणी माताश्री. स्वर्ग अखेरी कल्पनाच तर, वास्तव धरणी माताश्री. स्वर्ग अखेरीस कल्पनाच तर, वास्तव धरणी माताश्री.